ती पूर्ण मोकळी करा. शॉल आहे.
शिवसेना जिल्हा संघटक योगेश लक्ष्मण म्हस्के यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यानंतर प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये विविध विकास कामांना वेग मिळत असून अनेक ठिकाणी भूमिपूजन तसंच उद्घाटन सोहळे उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले जात आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्या नगरविकास निधीतून प्रभाग क्रमांक तेवीस साठी मंजूर झालेल्या तीन कोटी रुपयांच्या निधीपैकी चाळीस लक्ष रुपयांच्या कामांचं आज भूमिपूजन करण्यात आलं. श्रीराम मित्रमंडळ कुर्डुकर नगर परिसरात आयोजित या कार्यक्रमात पेवर ब्लॉक बसवणं, आसन व्यवस्था तसंच नागरिकांच्या मूलभूत सोयी सुविधांच्या उभारणीसाठी आवश्यक असलेल्या विविध विकास कामांची सुरुवात करण्यात आली. योगेश अप्पा म्हस्के हे लोकांच्या हाकेला तत्परतेनं धावून जाणारे खरे जननायक आहेत, असं श्रीराम मित्रमंडळाच्या सदस्यांनी यावेळी सांगितलंय.
बोला.
रवींद्र पाराशरे, रेवती वृंदावन. आज अ, योगेश भाऊंच्या माध्यमातून आम्हाला अ, अ, बाकडे आणि बेंचेस आणि फ्लेवर ब्लॉकचं पण ते हे करणार आहेत. तर त्याबद्दल आम्ही त्यांच्या अतिशय उ- आभारी आहोत आभारी आहोत आणि आम्ही त्यांच्या पाठीशी सदैव उभे राहू हा मी त्यांना खात्री देतो आहे.
नमस्कार, मी दुर्गा शक्ती मंडळाचे अध्यक्षा आणि श्रीराम मंडळातर्फे प्रभाग तेवीसमध्ये योगेशदादा म्हस्के हे अतिशय उत्कृ उत्कृष्टरित्या काम करत आहेत. आमच्या प्रभागासाठी त्यांनी बाकडे आणि ब्लॉक बसवण्याचे काम आज सुरू केले आहे. त्याचं उद्घाटन आज आमच्या सगळ्या सोसायट्यांमध्ये झालेलं आहे. योगेशदादा असंच सतत कार्यरत राहो. त्यांना स आमच्या दुर् दुर्गा शक्ती मंडळ आणि श्रीराम मंडळाकडून खूप खूप शुभेच्छा आणि साईराज गोल्ड तर्फे सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
अमृतराव सांगळे, श्रीराम मित्र मंडळ अध्यक्ष, वृंदावन नगर. आमच्या परिसरामध्ये योगेश आप्पांना जेव्हा जेव्हा कॉन्टॅक्ट केला तेव्हा तेव्हा त्यांनी कामाच्या माध्यमातून जे जे काही काम सांगितलं ते सोडवण्याचं आश्वासन दिलेलं आहे. मग अगदी लाईटचं असेल, पाण्याचं असेल, गटर असेल, मीटर असेल, वॉटर असेल, अनेक कामं त्यांनी सुरू केले. त्या माध्यमातून प्रथम त्यांनी आपल्याला गणपती म- जिथं आम्ही गणपती बसवतो, देवी बसवतो, त्या ठिकाणी पेवर ब्लॉकचं काम आम्ही सांगितलं होतं, त्याचे आपण आज कुदळी मारून उद्घाटन केलंय. तसेच परिसरामध्ये एकवीस सोसायटी आमच्या बरोबर आहे, प्रत्येक सोसायटीला दोन बाकडे याप्रमाणे त्यांनी वाटप आम्हाला सांगितलेले आहे, त्याचंही आज आपण लोकार्पण करतोय. पुढे राहिलेल्या कामांचं निवडणुकीनंतर त्यांच्याकडून बरेच कामं करायचे, परंतु आता त्यांच्याकडून घेण्याची वेळ नाही, आता त्यांना देण्याची वेळ आहे. म्हणून मी आपल्या परिसराच्या वतीनं, खास करून आपण आपल्या सर्वांच्या वतीनं आणि श्रीराम मित्र मंडळाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांना कार्यक्रमाला आल्याबद्दल अभिनंदन करतो.
आज आपल्या श्रीराम मित्र मंडळासाठी, या मित्र मंडळाच्या वतीने आपल्या परिसरासाठी आपले लोकप्रतिनिधी आदरणीय योगेश आप्पा म्हस्के यांच्या प्रयत्नातून आपल्याला रस्ता दुरुस्तीकरण आणि आपले परिसरातील नागरिकांसाठी अ, रस्ते सुरळीत आणि स्वच्छ होण्यासाठी पेवर ब्लॉक इथे मिळालेले आहेत आणि तसेच सोसायट्यांसाठी जे अ, समाजभावना बळकटीसाठी अ, बागसुद्धा इथे मिळालेले आहेत. तर सगळ्या परिसरातील सगळ्या नागरिकांच्या वतीने आपणसाठी मनपूर्वक धन्यवाद देते आणि असेच जर हे कार्यकर्त कार्यकर्तृत्ववान नेतृत्व आपल्या परिसराला मिळालं तर नक्कीच आपल्या परिसराचा विकास गतीने होईल. धन्यवाद.
मी साहेबराव पाराजी वाईकर बोलतो. मी रेवती वृंदावन चेअरमन आणि वृंदावन नगरमध्ये आमची सोसायटी आहे. म्हस्के साहेबाचा आणि आमचा संपर्क एक चार पाच महिन्यापूर्वीपासून आला आहे, पण त्यांचा स्वभाव इतका मनमिळाऊ मनमिळाऊ आहे की ज्यामुळे ते सगळ्यांचे आवडते झाले. आणि आज त्यांनी आमच्या <clears throat> ह्या एरियामध्ये एक छोटासा कार्यक्रम अरेंज केला. तिथं पेवर ब्लॉक लावण्याचा कार्यक्रम त्यांनी अरेंज केलेला आहे. Thank you.
या प्रसंगी सुविचार हॉस्पिटलचे डॉक्टर श्याम पाटील, शैलेंद्र जोशी, अमृतकर सांगळे, साहेबराव वायकर, भगवान डोलारे, गोरख पहाडी, जयंत पाटील, श्रीपाद घोलप, शैलेंद्र जोशी, दत्तात्रय दातीर, शरद चव्हाण, जोशी साहेब, राजू काकड काका, आकाश पगारे काका, दयाराम शर्मा, किसवे साहेब, पाटणकर साहेब, बच्चाव साहेब, वेगळे साहेब, वर्मा मॅडम, पवार साहेब, मुकुंद पाटील काका, तुषार निकुंभ काका, ललित कुलकर्णी, तुषार गोविंदा काका, चौधरी साहेब, गडाख साहेब, रुपेश चौधरी काका, शिवाजी तांबे, समीर महाजन, बोडके साहेब, किशोर सांगळे साहेब, झांबरे साहेब, कौस्तुभ गर्गे सर, सुभाष भाऊ गांगुर्डे, आशिष चिडे आणि इतर मान्यवरांचा कार्यक्रमाला उत्स्फूर्त सहभाग लाभला. तसंच मोठ्या संख्येनं ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी आणि युवा मित्रवर्ग उपस्थित होते. एम एन भारतसाठी संदेश केदारे, नाशिक.